Samatashahi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहत आहात समताशाही न्यूज. वाशिम येथे अजय बहुजन हिताय सार्वजनिक वाचनालयात 26 नोव्हेंबर संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ साहित्यिक महेंद्र ताजने हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून मराठा सेवा संघाचे विजय शिंदे, पदवीधर संघटनेचे अध्यक्ष राजकुमार पडघान, डायमंड कोचिंग क्लासेसचे संचालक माधव डोंगरदिवे, सेवानिवृत्त शिक्षक RP Kamble, ग्रामपंचायत अधिकारी अरविंद पडगण हे होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला उपस्थित मान्यवरांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यानंतर अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना महेंद्र ताजने यांनी सांगितले की भारतीय संविधानामुळे माणसाला माणूसपण प्राप्त झाले असल्याचे यावेळी त्यांनी सांगितले. यावेळी अनेकांनी आपले विचार व्यक्त केले व उपस्थितांनी भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकेचे वाचन करून कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. समताशाही न्यूज, वाशिम.